नांदुरा नगर परिषदचा भोंगळ कारभार, मीटिंगच्या नावाखाली कर्मचारी गायब. नांदुरा नगर परिषदचा कारभार सध्या राम भरोसे असल्याचा पाहायला मिळत आहे. गेल्या चार वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झाली नसल्याने स्थानिक स्वराज्य संस्थेचा कारभार प्रशासक चालवत आहे. नांदुरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी मिलिंद दारोकर हे सध्या प्रशासक म्हणून काम बघत आहेत, परंतु तेच नियमित कार्यालयात हजर नसल्यामुळे कर्मचारी मीटिंगच्या नावाखाली कार्यालयाला दांड्या मारताना दिसत आहे. नांदुरा शहरात अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. शहरात अनेक भागात विद्युत लाईट लावलेले नाहीत. याबाबत ॲडव्होकेट एस आर तायडे यांनी तीन महिन्यापूर्वी शहरातील राजनगरात लाईट लावण्यासाठी अर्ज केला, परंतु संबंधित विद्युत अभियंता सुरे सुरेश नारखेडे हेच कार्यालयात उपस्थित राहत नसल्याचा प्रकार आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा वाजता पाहायला मिळाला. त्याचबरोबर इतर विभाग प्रमुखसुद्धा आपल्या जागेवर नसल्याचे निदर्शनास आले. याबाबत तिथे उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता साहेबांची मीटिंग असल्याचे सांगण्यात आले. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन संबंधितावर कारवाई करतील का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.